अंगणवाडी सेविकांचा वडूज तहसीलदार कार्यालयात महामोर्चा, मानधन नको वेतन पाहिजेचा एल्गार. सदावर्ते, तुम्ही आमच्या ढवळाढवळ करू नका, आता तुमच्या प्रतिमेला जोडे मारले, पुन्हा प्रत्यक्ष जोडे मारू, असा संतप्त इशारा अंगणवाडी सेविकांनी वडूज येथे दिलाय. ऐटक संलग्न जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाच्या वतीने खटाव तालुक्यातील वडूज तहसील कार्यालय तसेच पंचायत समितीच्या एकात्मिक बाल प्रकल्प कार्यालयावर संतप्त आक्रोश मोर्चा काढण्यात आला. चार डिसेंबरपासून या अंगणवाडी सेविका व मदतनीस विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर आहेत. पाच महिने झाले तरी या सरकारला जाग येत नाही. अगदी तुटपुंज्या मानधनावर शासनाची पडेल ती कामं करत आहेत. अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार रुपये व मदतनीसांना वीस हजार रुपये दरमहा वेतन द्या देण्यात यावे. मानधन न म्हणता शासनाने नियमानुसार वेतन म्हणून दर सहा महिन्यांनी महागाई निर्देशकानुसार वाढ करावी. महिला व बाल विकास मंत्र्याशी चर्चा झाल्यावर विना योगदान मासिक निर्वाह भत्ता, पेन्शन सेवा समाप्तीनंतर देण्याचा प्रस्ताव संबंधित मंत्र्यांनी मान्य केल्याप्रमाणे नोव्हेंबर अखेरपर्यंत तयार करून तो हिवाळी अधिवेशनात मंजूर करवून घ्यावा. महानगरपालिका हद्दीत जागेचे निकष शिथिल करून अंगणवाड्यांसाठी पाच हजार ते आठ हजार रुपये भाडे मंजूर करावे. पोषण आहाराचा आठ रुपये दर अत्यल्प असून यामुळे कुपोषण निर्मूलन होण्याऐवजी उलट त्यात वाढ होत आहे. तरी हा दर सर्वसाधारण बालकांसाठी सोळा व अतिकुपोषित बालकांसाठी चोवीस रुपये असा करावा आदी विविध प्रलंबित मागण्यांसाठी पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघांच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर यापुढे शासनाच्या सर्व कामावर बहिष्कार घालणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलंय. तर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी विनाकारण आमच्या संपात ढवळाढवळ करू नये, अन्यथा अंगणवाडी सेविका महिला तुम्हाला रस्त्यावर जोडे मारतील असा इशारा यावेळी संघटनेच्या अध्यक्षा अर्चना अहिरेकर व महिलांनी दिला. प्रतिनिधी मिलिंदा पवार, Lokrashtra News, सातारा.
तुमच्या मॅडम मागण्या काय आहेत? आपल्या अंगणवाडी सेविकांच्या मागण्या काय आहेत?
आमच्या महत्त्वाच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला मानधन नको आहे, आम्हाला वेतन पाहिजे आणि पेन्शन आणि ग्रॅज्युटी. हे सरकार आज सात महिने झालं की नुसतं आम्हाला देतो, म्हणजे तो बागुलबुवा कसा असतो, भीती दाखवतो, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला धरलेलं आहे. म्हणजे गेंड्याच्या थोडक्यात गेंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे. तब्बल पन्नास दिवस झाले तरी जर अंगणवाडी ताईंकडे यांचं लक्ष नसेल, मग फक्त कुपोषणच यांना कशाला पाहिजे? त्यांचे आई वडील आहेत ना, लहान बाळाचं कुपोषण होतं तर त्या कुपोषणात त्यांच्या आई वडील आहेत ना, ते सांभाळतील ना. पण अंगणवाडी ताईचा विचार का हे करत नाही की आमच्या मागण्या काय आहेत? वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युटी एवढ्या आमच्या मागण्या आहेत. त्या मागण्या त्यांनी मंजूर केल्या, आम्ही लगेच उद्या संप मिटवतो. तब्बल आज आठ दिवस झाले, तब्बल आठ दिवस झाले शासनाने कृती समितीला सोमवार म्हणजे काल आठ दिवस झाले, सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसात आम्ही तुम्हाला चर्चेला बोलवतो. तीन दिवस तीन दिवस कृती समिती अक्षरशः दोन दोन तीन तीन तास मंत्रालयात जात होती. मग सरकारने त्या वेळेत आजारी पडायचं सोंग घ्यावं का? हे असं का म्हणून? जर अंगणवाडी ही जर भावी पिढीचा एक नागरिक घडवत असेल तर त्या बाईसाठीच का तुम्ही असे करता? बरोबर ना? की आज हा जो नागरिक चिखलाचा गोळा आहे, हा गोळा अंगणवाडी ताई माझी घडवते आणि त्याच ताईला आज घडोघडी रस्त्यावर उतरायला लावतायत. म्हणजे फक्त अंगणवाडी ताईच्या वेतन केल्यामुळे शासनाच्या तिजोरीवर बोजा येतो का? म्हणजे आमदार खासदार ह्यांचे ह्यांचे वेतन कुठे आहेत? हा, पाच वर्षात निवडून येतात, पाच वर्ष राजकारण करतात आणि अर्ध्या पगाराच्या दोन अडीच लाख रुपये पेन्शन घेतात. मग अंगणवाडी ताईला का म्हणून सव्वीस हजार वेतन मिळू शकत नाही? आणि हे वेतन झाल्याशिवाय आमची ही तलवार आम्ही आतमध्ये घालणार नाही.
नाव अर्चना हिरेकर, मी सातारा अंगणवाडी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहे. चार डिसेंबर पासून आमचा आज पन्नास दिवस झाले बेमुदत संप चाललेला आहे. तरीही सर शासनाने आमच्या कोणत्याही प्रश्नावर लक्ष दिलेलं नाहीये आणि दुर्लक्ष करायचं चाललेलं आहे. आणि जर सरकार दुर्लक्ष करत असेल आमच्या कोणत्याही प्रश्नावरती, आमच्या शिष्टमंडळाला जर वेळ देत नसेल, चर्चा करण्यासाठी जर त्यांच्याकडे वेळ नसेल, तर आमचा हा जो संप आहे तो आणखीन असाच कायम चालणार आहे. जोपर्यंत कोणतीही मागणी, आम्ही फक्त मानधनाऐवजी वेतन, आम्हाला मासिक पेन्शन, आज आमच्या महिला पस्तीस वर्ष झालं अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत, तरी देखील शासन आम्हाला जर मासिक पेन्शन देऊ शकत नसेल आणि जीवन जगण्या इतपत मानधन आम्ही फक्त दहा हजार आत्ता आम्हाला सध्याचं मानधन सेविकेला मिळतं आणि मदतनीसला फक्त पाच हजार रुपये मानधन मिळते. तर आमचं जोपर्यंत वेतन लागू होत नाहीये तोपर्यंत आम्हाला सव्वीस हजार रुपये मानधन हे दिलंच पाहिजे आणि मदतनीसांना वीस हजार रुपये कम कम जीवन जगणे इतपत कमीत कमी आम्हाला आता सध्या मानधन हे शासनाने दिलं पाहिजे. आणि आमचा जो काही संप चिघळण्याचा प्रयत्न चाललेला आहे तो शासनाने कुठंतरी थांबवला पाहिजे. जे आज सदा गुण गुणरत्न सदावर्ते यांना जर आमच्या कुपोषणावरती एवढंच जर पुळका येत असेल तर त्यांनी पहिलं अंगणवाडी सेविकांचं कुपोषण दूर करावं आणि मग राहिलेल्या मुलांचं कुपोषणावरती त्यांचं लक्ष आहे शासनाचं. अरे निकृष्ट दर्जाचा आहार हा अंगणवाडीमध्ये दिला जातो आणि त्यावरती जर ह्या मुलांचं कुपोषण होत असेल, त्यांच्या घरचे पालक म्हणून जे आहेत ते त्यांचं कुपोषण दूर करायला खंबीर आहेत. आमच्या शासनाच्या आहारावरती मुलांचं कुपोषण दूर होत नाही आणि तो आहार जो काही दिला जातोय तो गुणरत्न सदावर्तेंनी अगोदर त्याची येऊन तपासणी करावी आणि नंतर याचिका दाखल करावी अंगणवाडी सेविकांच्या वरती. या गुणवर्तेंचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. यांनी जर आमच्या संपामध्ये हस्तक्षेप केला तर आम्ही ह्याला जोड्याने मारल्याशिवाय आमच्या अंगणवाडी सेविका राहणार नाहीत. एकतर त्यांच्या पुतळ्याला आमच्या अंगणवाडी सेविकेने रस्त्यावरती जोडे मारलेले आहेत, पण जर समोर दिसलं आणि समोर जर आले अंगणवाडी सेविकेंच्या ताब्यात तर त्याला कुणीही अंगणवाडी सेविका सोडणार नाही. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी आज पन्नास दिवस झाला रस्त्यावरती उतरलोय. आज आमच्या अंगणवाडी ताईंचे किती हाल चालले. आज त्यांना त्यांनी मानधन दिलेलं नाहीये. तुम्ही ते मानधन लगेच कपात केलं महिना भरला की, मग त्यांचा विचार तुम्ही करत नाही. आज पंचेचाळीस वर्ष झालं माझी अंगणवाडी सेविका काम करते. आज तळागाळातील मुलांसाठी, गरोदर मातेंसाठी, किशोरवयीन मुली असू द्या, जो कोणताही सर्वे येतो तो पहिला अंगणवाडी सेविकेवरती येतो. आज मराठा आरक्षणाचा सर्वे आज आम्ही संपात असताना देखील सुद्धा आमच्या आज महिलांच्या ऑर्डर काढलेल्या आहेत आणि त्यांना सांगितलंय की तुम्ही हा मराठा सर्वेक्षण करा. जर माझी अंगणवाडी ताई पन्नास दिवस अंगणवाडीचा संप करत असेल आणि त्याच्यामध्ये जर कुणी ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला तर प्रशासनाची पण गय केली जाणार नाही. इथं एवढंच बोलते, इथंच थांबते. इन्कलाब जिंदाबाद.